मैत्रिणींनो, तुम्हाला पण जर माझ्यासारखा एकच प्रश्न पडत असेल की रोज रात्रीच्या जेवणामध्ये काय बनवायचं, म्हणूनच आज मी तुमच्यासाठी एकदम मस्त चमचमीत अशी काळ्या चण्याची भाजी घेऊन आलेली आहे. रस्सेदार भाजी बनवणार आहोत. रात्रीच्या जेवणामध्ये खूपच अप्रतिम ही भाजी ठरते. भाकरीसोबत, चपातीसोबत तुम्ही ही खाऊ शकतात. अगदी अप्रतिम तयार होते. घरगुती मसाल्यांनीच ही एकदम मस्त भाजी तयार होते. तर चला वेळ वाया न घालवता मस्त अशा रेसिपीला सुरुवात करूया. आणि जर रेसिपी आवडली तर मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे नोटिफिकेशन तुम्हाला वेळच्या वेळी भेटत राहतील. तर सर्वात आधी मी एक मोठी कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल घातलं आहे. आपण मसाला पहिला रेडी करून घेऊयात. त्यासाठी सात ते आठ कळ्या लसणाच्या घालायच्या आणि थोडासा आपण हलका असा त्याला भाजून घ्यायचं तेलामध्ये. तीस सेकंड नंतर आपण याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालूया. तर मी इथे दोन छोट्या साईजचे कांदे घेतलेले आहे. त्याला कोणत्याही साईजमध्ये तुम्ही कट करा आणि भाजून घ्यायचं आहे. एक मिनटं साधारण आपण हलका गोल्डन कलर येईपर्यंत कांद्याला भाजून घेऊया. कच्चापणा पूर्णपणे काढून घ्यायचा, म्हणजे भाजीला छान अशी तरी येते. बघा, एक मिनिटानंतर साधारण असा गोल्डन कलर याचा आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन आल्याचे तुकडे घालायचे आहेत आणि एक ते दोन आपल्याला हिरव्या मिरची घालायची आहे. हिरव्या मिरचीची एकदम वेगळीच टेस्ट या भाजीमध्ये येते. तर लवंगी मिरची घेतलेली आहे, कोणतीही मिरची घालू शकता. ते एक मिरची घातली आहे. साधारण तीस सेकंड्स परत आपण असं मस्त भाजून घेऊया. परफेक्ट कांदा आणि मसाला भाजला गेलेला आहे. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेतला आहे. त्याच कढईमध्ये एक छोटी वाटी मी खोबऱ्याचा कीस घेतलेला आहे. त्याला पण साधारण तीस सेकंड्स आपल्याला मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं. तीस सेकंड्स नंतर आपण छान असं खोबरं भाजलेलं आहे, हलका गोल्डन कलर आलेला आहे. तर हे पण आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर कांदा आणि खोबरं बघा, मी इथे मसाला रेडी करून ठेवलेला आहे. एका प्लेटमध्ये थंड होईपर्यंत आपण वाट बघूया. कोथिंबीर आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आता इथे हरभरे मी रात्रीच भिजत घातलेले होते. रात्री भिजत घातल्यानंतर मी कुकरमध्ये एक ग्लास पाणी घालून मीठ घालून त्याला छान असं शिटी मारून घेतलेली आहे. साधारण चार ते पाच शिट्ट्या मारायच्या, म्हणजे अगदी मऊ सॉफ्ट असा हा हरभरा शिजतो. मी तुम्हाला दाखवून देते, तुम्ही पाहू शकता एकदम मऊसूत असा शिजलेला आहे. रात्री चणे शक्यतो भिजत घालायचे, खूप सारं पाणी घालायचं आणि सकाळी उठल्यानंतर त्याला कुकरमध्ये एक चमचा मीठ घालून छान असं मस्त शिट्ट्या मारून घ्यायच्या. चार ते पाच शिट्ट्यांमध्येच अगदी मऊसूत हा हरभरा शिजून तयार होतो. तर इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जो मसाला भाजला होता तो याच्यामध्ये घालून घेऊयात. तर सर्व मसाला काढूया याच्यामध्ये. त्यानंतर हिरवीगार अशी मस्त कोथिंबीर याच्यामध्ये घालूयात.
झाकण लावून आपण याची पेस्ट बनवून घेऊया. तर मी बिलकुल पण पाण्याचा वापर केलेला नाही आहे. दरदरीत असा हा कुटून घेतलेला आहे. जास्त पूर्ण फाईन पेस्ट नाही करायची, असं जाडसरच आपल्याला पहिला तो दळून घ्यायचा आहे. आणि थोडेसे आपण याच्यामध्ये हरभरे घालणार आहोत. ते दोन ते तीन चमचे आपण याच्यामध्ये हरभरे घालूया. हरभरे घातल्यानंतर भाजीला जो पातळपणा येतो, म्हणजे कधी कधी काय होतं, हरभरे एका साईडला आणि पाणी एका साईडला जातं आणि किंवा मसाल्याची जी क्वांटिटी असते ती कमी पडते, त्यामुळे भाजी अगदी पातळ होते. तर तुम्ही दोन ते तीन चमचे हरभरे जर दळतानाच घातले तर भाजीला अशी मीडियम थिक अशी कन्सिस्टन्सी येते, म्हणजे भाजी थोडीशी दाटसर आणि अशी घट्ट तयार होते. त्यासाठी हरभरे दळताना नक्कीच घालायचे. आता त्याच कढईमध्ये मसाला छान असा फ्राय करून घेऊया. तर इथे साधारण दोन ते तीन पळ्या मी तेल घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक केलेला मसाला आपण घालून घेऊयात. छान असं त्याला फ्राय करून घ्यायचं. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची. कमी फ्लेमवरतीच मस्त असा मसाला फ्राय करायचा. जोवर तेल पूर्णपणे वर येत नाही तोपर्यंत मसाला छान असा फ्राय करायचा. आणि मैत्रिणींनो, जेवढा तुम्ही तेलामध्ये मसाला छान फ्राय करशाल भाजीला तेवढीच तरी अगदी उत्तम येते. तर साधारण दोन मिनिटांनंतर मसाला फ्राय करून घेतला आणि याच्यामध्ये मी बटाट्याचे काप घातले. कच्चा बटाटा मी साल काढून घेतलं आणि बारीक बारीक स्लाइस करून याच्यामध्ये ॲड केलं. तुम्ही पाहू शकता तेल अगदी मस्त सेपरेट झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. तर इथे मी लाल मिरची घातलेली आहे. ही काश्मीरी लाल मिरची आहे, याने भाजीला खूपच छान अशी तरी येते आणि कलरसुद्धा जबरदस्त येतो. एक चमचा धन्याची पावडर घातलेली आहे आणि एक मोठा चमचा मी छोले मसाला घेतलेला आहे. मसाले छान असे फ्राय करूया. गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवायची, म्हणजे मसाले बिलकुल पण जळणार नाही. आणि बटाटे या स्टेजला घातल्यामुळे बटाटे फार फटाफट शिजून तयार होतात. तुम्ही पाहू शकता मसाले छान असे कोट झालेले आहेत. तेल पण तुम्ही पाहू शकता मसाल्यांना एकदम अप्रतिम तेल पण असं सुटायला सुरू झालेलं आहे. अर्धा चमचा हळद घातली आहे. परत मसाला छान असा फ्राय करून घेते. तर आता इथे आपण उकडलेले चणे घालणार आहोत. तर साधारण दोन ते तीन मिनिटं आपण मसाला छान फ्राय करून घेतला. त्यानंतर बॉईल केलेले चणे घालून घेतले. व्यवस्थितपणे मिक्स करूया. मिक्सरमध्ये जेव्हा आपण मसाला बारीक करतो त्याच वेळेस दोन ते तीन चमचे हरभरे त्यात नक्कीच घाला, कारण की ज्या गृहिणींचा हा प्रश्न असतो की छोलेची भाजी चण्याची भाजी बनवताना ग्रेव्ही एका साईडला चणे एका साईडला जातात, म्हणजेच अगदी पातळ भाजी तयार होते. तर तो प्रश्न तुमचा हा नक्की सॉल्व्ह करेल की मिक्सरमध्ये मसाला दळताना तीन चमचे उकडलेले हरभरे नक्की घालावेत. आता इथं पाणी घातलं आहे, तर साधारण मी दीड ग्लास पाणी घातलं आणि कापलेला जो आपण टोमॅटो घेतला होता लालसर असा, तो असा वरून टाकायचा. त्याने भाजीचा लुक खूप छान येतो. तर नक्कीच हा स्टेप तुम्ही फॉलो करा. आणि इथं मी मीठ घातलेलं आहे. लक्षात ठेवा, जेव्हा आपण चणे बॉईल केले होते तेव्हा आपण एक चमचा मीठ घातलेलं होतं, त्यामुळे नंतर मीठ टाकताना काळजीपूर्वक घाला. इथं मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे.
झाकण ठेवून साधारण पाच मिनिटं मी शिजवून घेतलं, वाफवून घेतलं आणि तुम्ही पाहू शकता अगदी अप्रतिम अशी भाजीला तरी आलेली आहे. एकदम मस्त रेसिपी आहे मैत्रिणींनो, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. बघा किती मस्त तरीवाली भाजी तयार झालेली आहे. बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत अगदी अप्रतिम लागते. बटाटा आपण चेक करूया शिजला का. हे बघा, बटाटा पण पाचच मिनिटांमध्ये मस्त असा वाफून निघालेला आहे, शिजलेला आहे. गॅस बारीक केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण मस्त बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर वरून अशी गार्निश करूया. आणि बघा तयार झाली आपली अशी मस्त अशी दाटसर घट्टसर काळ्या चण्याची भाजी. रात्रीच्या जेवणामध्ये ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला खूपच आवडणार. टेस्ट पण अगदी अप्रतिम येतो. घरच्याच मसाल्यांनी आज आपण एकदम चमचमीत तरेदार अशी मस्त काळ्या चण्याची भाजी बनवून रेडी केलेली आहे. तर मला असं वाटतंय की तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडली असेल तर मात्र चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन जरूर दाबा, म्हणजे जेव्हा रेसिपीज अपलोड करीन त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन मिळत जाणार. तर चला भेटूया अशा चमचमीत मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत रेसिपी ट्राय करा आणि तुमची काळजी.